चौदा जून दुर्गाष्टमी शिवशंभूचे अठ्ठावीस उपाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवाधिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण भगवान भोलेनाथाचे अष्टमीचे म्हणजेच दुर्गा अष्टमीचे चौदा जून रोजीचे अठ्ठावीस तोडगे उपाय पाहणार आहोत. तर नंबर एक, बेलपत्राला दुधात बुडवून ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर अष्टमीच्या दिवशी वाहावे. असे मानले जाते की सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात आणि लवकर संतान प्राप्ती होते. नंबर दोन, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोलेबाबाचे नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप म्हणून जावे. नंबर तीन, एखाद्या व्यक्तीचे काम होत नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहात तरीही ते काम पूर्ण होत नाही, तर महादेवाचा उलट मंत्र चालू करावा. तो असा की नमः शिवाय ओम हा मंत्र उलट म्हणायचा, रोज चालू करावा. नंबर चार, अष्टमीला शिवपुराणानुसार शमीच्या झाडाच्या पानाची शिवाची पूजा केल्यास त्याच्या भक्तांना मोक्ष मिळू शकते. नंबर पाच, भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धी वरदान मिळते. जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे देवाधिदेव महादेवाची मनापासून पुरा पूजा आराधना करा. नंबर सहा, जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल तर पैसा येत नसेल, व्यवसाय असो दुकान असो चालत नसेल तर नोकरी मिळत नसेल तर दर अष्टमीच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली रोज तुपाचा दिवा आणि शिवमंदिरात दरवाजात म्हणजे चौकटीत तुपाचा दिवा लावावा. हे उपाय दोन मासिक होईपर्यंत करावा आणि अनुभव घ्यावा. नंबर सात, अष्टमीला जो एक बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करतो त्याला हजार अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य फळ मिळते. नंबर आठ, काळे किंवा पांढरे तीळ आत्मविश्वास वाढवण्यासाठी असतात आणि अडचणीचा सामना करण्यासाठी तिळाचे दान करा. यामुळे मृत्यूची भीती दूर होते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. नंबर नऊ, मंगळ भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावरती पाच वेगळ्या झाडाची पाने तसेच एक पांढरे फूल अष्टमीच्या दिवशी अर्पण करावे. अष्टमीला भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. नैवेद्यानंतर भोलेनाथाची उदबत्ती दीप प्रज्वलित करून आरती करावी, प्रसाद वाटावा. असं केल्याने शिवाच्या कृपेने तुमचे सर्व संकट दूर होऊन तुमच्या मनात आत्मविश्वास वाढते. दहा, मासिक दुर्गा अष्टमी पूजेच्या वेळी दुर्गा देवीला सोळा शृंगार यांचे साहित्य अर्पण करा. त्या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुलेही अर्पण करावीत. असे केल्याने वैवाहिक जीवनात सुख राहते, तसेच जे वादविवाद आहे ते मिटून नातेसंबंध चांगले राहतात. त्या दिवशी दुर्गा माता फूल आणि लवंगाची माळ अर्पण केली तर साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर अकरा, शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील जे काही नोकरी, करिअर, व्यवसायाशी संबंधित समस्या आहेत तर त्या दूर होऊन प्रगतीचे मार्ग खुले होतात. नंबर बारा, मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मंत्रोच्चार करून देवी दुर्गेची पूजा करावी तर घरात प्रसन्नता निर्माण राहते. नंबर तेरा, पूजेच्या वेळी देवी दुर्गेला लाल फुले अर्पण करा. असे केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि आपल्या घरात नांदते. नंबर चौदा, माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी मासिक दुर्गाष्टमीला तीन ते सात वयोगटातील कन्यांना घरी बोलावून अन्नदान आणि काहीतरी भेटवस्तू दान कराव्यात. यामुळे लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते. नंबर पंधरा, अष्टमी दिवशी मनात कपट आणि वाईट विचार न आणता सर्व स्त्रियांचा आदर केला पाहिजे. नंबर सोळा, या दिवशी देवी दुर्गेला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. माता दुर्गेला खीर अतिप्रिय आहे. यामुळे पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. नंबर सतरा, देवी दुर्गेच्या पूजेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि मंत्र उच्चारण करावे. नंबर अठरा, दुर्गा दुर अष्टमी दिवशी घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. नंबर एकोणीस, मासिक अष्टमीला लक्ष्मी नारायणाच्या मंदिरामध्ये गुळ आणि फुटाणे व्हावेत. यामुळे व्यापारामध्ये यश मिळते, नोकरीमध्ये यश मिळते. नंबर वीस, पैशाची तिजोरी नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी, दक्षिणेकडे पाठ करून ठेवावी. त्यामुळे आपला जो काही घरातील पैसा आहे तर तो स्थिर राहतो. नंबर एकवीस, अष्टमीला बेलाचे फळ भगवान शिवाचा जो कोणी व्यक्ती समर्पित करतो ते बेलाचे फळ उचलून आपल्यापाशी ठेवले पाहिजे. हे फळ एक महिना देवघरात ठेवावे. पुढील अष्टमीला हे फळ तुम्ही कणभर म्हणजेच तिळभर खाऊ शकता. जेवणाबरोबर तुम्हाला हे फळ रोज खायचे आहे तर तुम्हाला जे काही कितीही मोठा आजार, दुःख, दारिद्र्य आहे ते पूर्ण नष्ट होईल. नंबर बावीस, अष्टमीच्या दिवशी घरातील सोने पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावे तर त्यामुळे आपली लक्ष्मी स्थिर राहते. नंबर तेवीस, प्रत्येक मासिक अष्टमीला गाईला गोड काहीतरी टाकून तांदूळ खायला द्यावे, म्हणजेच गूळ असो साखर असो तर हे आपण गाईला खायला घालायचे आहे. गाईमध्ये तेहतीस कोटी देवाचा वास असतो, त्यामुळे सगळ्यांना सगळ्या देवांना आपल्याला प्रसन्न करता येते. नंबर चोवीस, गाईच्या पायाची धूळ आपल्याला तिलक म्हणून लावावे. आपले भाग्य बदलते, तसेच रागावर कंट्रोल राहते, आपल्या कामात यश येते. अभ्यास करणाऱ्या मुलांना तर आवर्जून लावावे.
त्यांचे अभ्यासात लवकर लक्ष लागते. नंबर पंचवीस, लक्ष्मीचे बीज मंत्र आहे ओम श्रीम नमः. अष्टमीला एकशे आठ वेळा म्हणावा. अखंड आपल्याला मनात असा मंत्र म्हणावयाचा आहे. लवकर लक्ष्मी माता प्रसन्न होते. नंबर सव्वीस, समीच्या झाडाचे लाकूड किंवा छोटी फांदी आणून ती आपल्याला तिजोरीमध्ये ठेवावी. हा उपाय अष्टमीला आवर्जून करावा. आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. नंबर सव्वीस, घरातील गृहिणीने संध्याकाळच्या वेळी घरामध्ये तीन अगरबत्ती लावावी. त्यामुळे लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते. दुर्गा मातेला मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणि भगवान भोले बाबाला विड्याच्या पानावर पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करावा. यामुळे तर त्वरित कुठलीही संकट दूर होऊन आपल्या घरात यश कीर्ती प्राप्त होते. मुलं हुशार होतात. अठ्ठावीस, देवी देवीला किंवा देवीच्या नावाने एखाद्या सुवासिनीला खणा नारळाची ओटी भरावी. देवीची मनोभावे.